ही व्यक्ती वर कशी चढली काही कळलं नाही. इथे एवढा मोठा पोलीस बंदोबस्त आहे तरी देखील या झाडावरून ही व्यक्ती वर कशी चढली?
ते आता माहिती घेतो, मी माहिती घेतो तशी.
नक्कीच आपण पाहतोय की व्यक्ती झाडावर चढलेली आहे आणि नेमकी कशासाठी चढली आहे हा देखील आताच्या घडीचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि व्यक्ती काहीतरी बोलण्याचा सुद्धा प्रयत्न या ठिकाणी करते. बॅनर आहे, हातामध्ये एक बॅनर आहे आणि बघा हीच ती व्यक्ती आहे, बदामाच्या झाडावर चढली आहे. जवळपास 30 फूट उंच झाडावर ही व्यक्ती चढलेली आहे आणि सत्य समोर यायला पाहिजे असा आशय या बॅनरवर आहे. बघा हा बॅनर सुद्धा या ठिकाणी दिसतोय आणि मंत्रालयाच्या झाडावर ही व्यक्ती चढलेली आहे. मंत्रालयाच्या झाडावर जाऊन हा व्यक्ती एक मोबाईल फोन सुद्धा दाखवतोय, एक व्हिडिओ क्लिपिंग त्याच्याकडे आहे आणि काहीतरी सांगण्याचा प्रयत्न तो या माध्यमातून करतोय. मात्र उंची जास्त असल्यामुळे आवाज पोहोचू शकत नाही. काय म्हणणं आहे तुमचं?
कारवाई करा. लेखा परीक्षण अहवालातही भ्रष्टाचार झालेला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती भ्रष्टाचारीला वाचत आहे. वेळोवेळी पत्र देऊन मलाही धमक्या दिल्या जात आहेत. त्या अनुषंगाने आदेश दिले जाते, तरी मला न्याय पाहिजे. लवकर भरती घोटाळा झालेल्या भ्रष्टाचारावर कारवाई झाली पाहिजे. मी मुख्यमंत्री साहेबांच्या दारात आलेलो आहे, मला न्याय मिळालाच पाहिजे. मुख्यमंत्री साहेब, मला न्याय द्या, भ्रष्टाचारांवर कारवाई करा, एवढीच माझी मागणी आहे. मला न्याय मिळाला.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय की मुख्यमंत्री आम्हाला न्याय द्या, भ्रष्टाचारांचे आरोप ज्यांच्यावर झालेले आहेत त्यांच्यावरती कारवाई करा या मागणीसाठी ही व्यक्ती.